गेली चार वर्ष सासवड नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी प्रशासक म्हणून कारभार पाहत आहे आणि चार वर्षापूर्वीचं सासवड आणि चार वर्षाच्या दरम्यानचं सासवड, काही फरक जाणवला का?
बरोबर. हो, नक्की जाणवला. म्हणजे आपण म्हणतो की मोठा भावानी, आपला जर मोठा भाऊ असेल म्हणजे तो आम्ही नगरसेवकाला मानतो की जेव्हा पूर्वी चार वर्षापूर्वी म्हणजे प्रशासकांचं वर्चस्व म्हणजे ते सिस्टीम येण्यापूर्वी आपला माणूस राहतो कधीही, की आपण म्हणतो नातलग तरी दूर असतील पण माझा शेजारचा पहिल्यांदा माझ्या अडीनडीला धावून येईल, तसे आम्हाला आमचे शेजारचे हे नगरसेवक वाटतात की पूर्ण नगरसेवक आणि नगराध्यक्षांचं असलेलं संरक्षण आम्हाला जास्त महत्त्वाचं आहे प्रशासकांपेक्षा कधीही, ते आम्हाला जास्त जवळचे वाटतात.
असंही म्हटलं जात होतं की मध्यंतरी एक कल होता की नोकरशाही लोकशाहीला बाधा ठरते आणि प्रशासकामुळे सासवडचा विकास खुंटतोय, तर असं काही अनुभवाला आलंय का खरंच?
हो, वाटतंय थोडंफार. म्हणजे असं तसं पाहिलं तर पर्सेंटेजमध्ये पाहिलं तर जास्त पर्सेंटेज मी सत्तर आणि तीस टक्के असं देईन.
बरं, सत्तर टक्के कुणाला, तीस टक्के कुणाला?
तीस टक्के नक्कीच प्रशासकामुळे आमचं होत नाही आहे तेवढं, त्यामुळे कुठेतरी तीस टक्के आम्ही आम्हाला ते सहन करायला लागतं की नको प्रशासक नको, आपल्या नगरसेवकांचं सर्कल असलेलं कधीही हे बरं पडेल.
बर,
म्हणजे आत्ताच्या ह्याच्यापूर्वीचं पूर्वीचं सासवड आम्ही अनुभवू शकतो सगळे.
आता ही जी प्रशासकामुळे निर्माण झालेली नाराजी आहे तुमच्या बोलण्यातून जी जाणवते, तर ह्याच प्रचिती ही मतदानाचा टक्का यावर्षी यंदाच्या निवडणुकीमध्ये वाढताना दिसेल का? की आता मतदारांना कुठंतरी कळतंय की अधिकारी असणं आणि लोकप्रतिनिधी असणं यामध्ये जो फरक आहे, म्हणजे नोकरशाही आणि लोकशाहीतला जो डिफरन्स आहे तो या दोन्हीमधला जो फरक आता जाणवला आहे तो मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ होताना दिसेल का?
नक्कीच वाटते, कारण आता जे काय आहेत किंवा उभे जे राहतील, ज्यांना तिकीट्स मिळेल ते काय आहेत, कशा पद्धतीचे आहेत, ते जर कॅन्डिडेट आपण जर व्हॅल्युएबल कॅन्डिडेट निवडला तर नक्कीच मतदानामध्ये फरक हा जाणवणार, कारण शेवट आपला माणूस उभा राहतोय. त्यामुळे प्रशासकांनी ज्यांना कुणाला तुम्ही तिकीट द्याल, जे कोणी अर्ज झालेले आहेत त्यातलं तुम्ही वेल डिझर्व कॅन्डिडेट बघा की ज्यातून ते लोकांना आपलंसं करून घेतील. जेव्हा जिथे लोकांना सोयीस्कर किंवा सिक्युअर वाटतं, लोक मतदान तर वाढणारच आहे, नक्की नक्की वाढणार सर, काहीच हे नाही.
मतदानाचा टक्का यावेळेला वाढेल. Thank you, thank you.
धन्यवाद.